ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
पाहिजे. आता त्या शुक्रवारी ही झालेला आहे तरी बघाय सुद्धा कोण आलं नाही तिकडलं. पंचनामा नाही केला, काय सुद्धा केलेलं नाही. मी सविता बजरंग कापसे. हे इथं आमचा डी पी जाळला आहे आणि डी पी जाळला आहे ती आमची इतकी लुचकानकी झाली आहे. लुचकांची झाली ती इथं भोत आणि बायपा इथं गुरासनी लागलं असतं ती जाऊलंय मी कसं तरी. मी एकटीच इथं असते, माझा नातू एक आहे आणि म्हातारा माझ्या जाग्यावर बसलेला आहे. डी पी आमच्या घरा शेजारीच आहे, तर ती डी पी शिफ्ट दुसरीकडे झाली पाहिजे. आणि तीन चार वेळा धोका झाला या, तर त्या धोकाची कुणी दक्षता घेतली नाही. तर.
पायरी माती पडून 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 आधी तर ती जास्त चढलो होतं. तर जेव्हा त्या सासूच्या लग्नाला आणि आता ती माती जात नाही, मग ती पायरी ठेवलीच नाही, त्यामुळे ती आणखीन तास वाढलं. पायरी मातीच पायरी होती. काढला म्हणजे ती पोखऱ्या मागं लागलो होतो, ती त्या संदीपच्या हिरीवर आलं. पाणी आता त्याचं वरणच आहे लागलं काय आपण बघायला गेलो. पायरी माती पडून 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 आधी तर ती जास्त चढलो होतं. तर जेव्हा त्या सासूच्या लग्नाला आणि आता ती माती जात नाही, मग ती पायरी ठेवलीच नाही, त्यामुळे ती आणखीन तास वाढलं. पायरी मातीच पायरी होती. काढला म्हणजे ती पोखऱ्या मागं लागलो होतो, ती त्या संदीपच्या हिरीवर आलं. पाणी आता त्याचं वरणच आहे लागलं काय आपण बघायला गेलो.
रेवलकरवाडी येथील प्रल्हाद ज्योती कापसे यांच्या शेतामध्ये एक गेल्या चार पाच दिवसापूर्वी एम एस बीच्या डीपीतून आग लागून त्या शेतकऱ्याच्या तीस चाळीस पायपा जळलेल्या आहेत. एक गुरांच्या जनावरांच्या चाऱ्याची गंज जळलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन भोत होते असे गायांच्यासाठी ठेवलेले ते जळलेले आहेत. या ठिकाणी ते शेतकरी संबंधित माजी सैनिक आहेत, माजी सरपंच आहेत, ते आजारी असल्यामुळं त्यांची लघवीची पिशवी बसवल्यामुळे ते खाटवरती झोपून असतात. घरामध्ये कुणी नसताना त्यांची सून फक्त असल्यामुळं कमीत कमी या गाया किंवा गोठा जळला नाही. एम एस बीच्या मार्फत आजही पर्यंत कुणी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी, नुकसान भरपाई देण्यासाठी आलेले नाहीत. तरी या संबंधित गोष्टीचा एम एस बीनं व शासनानं गंभीरतेनं दखल घ्यावी अशी आम्ही या रेवलकरवाडीतील ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची विनंती आहे की या ठिकाणी येऊन तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, लोकांचे होणारे हाल थांबवावे, डी पी चालू करावी व लोकांचं झालेलं नुकसान आहे या शेतकऱ्यांचं त्वरित देण्यात यावं.